अहमदनगर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे तसंच त्यांचे स्वीय सहाय्यक श्रीधर देशपांडे यांच्यावर लाच मागणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर ते फरार झाले असल्याच्या चर्चा चालू असताना एक वेगळा मोठा खुलासा समोर येतोय. लाच घेताना नाही तर जातीवादातून त्यांच्यावर सापळा रचून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय असे नागरिकांमधून बोललं जात आहे. पाहूया याबाबतची सविस्तर बातमी.
महापालिका आयुक्ताचे स्वीय सचिव श्रीधर देशपांडे यांच्या घराची पोलीस निरीक्षक श्रीमती छाया देवरे यांच्या पथकाने झडती घेतली असता झडतीमध्ये त्र्याण्णव हजार रुपये रोख रक्कम, साडेआठ तोळ्यांचे सोन्याचे दागिने तसेच एकंदरीत नऊ मालमत्ता संदर्भातील कागदपत्रे मिळून आली आहे. सदर मालमत्ता नगर शहरातील उच्चभ्रू वस्तीमध्ये, उपनगरांमध्ये खरेदी केली असल्याची कागदपत्रे मिळून आली आहे. यातील लोकसेवकांनी बांधकाम परवानगी मिळवून देण्यासाठी पंचासमक्ष आठ लाख रुपयांची मागणी केली अशी दिनांक सव्वीस जून रोजी माहिती मिळालेली. परंतु महत्त्वाचे म्हणजे ज्या दिवशी लाच घेतले हे सांगण्यात आले त्याच दिवशी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे हे रजेवर असल्याचे समजून आले. ज्यावेळेस गुन्हा दाखल झाला त्यानंतर काही विशिष्ट समाजकंटकांनी असुरी आनंद साजरा केला. महानगरपालिकेत फटाके फोडून पेढे वाटले. असुरी आनंद का व कशासाठी याबाबत डॉक्टर पंकज जावळे यांच्यावर झालेली ही कारवाई सूडबुद्धीने आणि एका मागासवर्गीय अधिकारी असल्यामुळे केली गेली असल्याची भावना सर्वसामान्य तसेच आंबेडकरी जनतेमध्ये निर्माण झाली आहे. आयुक्तांची व क्लर्क यांची शासकीय रजा होती. दोघेही फरार आहेत म्हणतात म्हणजे प्रत्यक्षदर्शी ते सापडले नाही. क्लर्क देशपांडे यांच्या बुहानगरच्या घरी छापा मारला आहे. आयुक्तांचे घर सील केले आहे. त्याच्यासमोरच घर उघडले जाणार आहे. यात आयुक्त दोषी आहेत की नाही या न्यायप्रविष्ट भाग आहे. आयुक्त डॉक्टर पंकज जावळे हे कितपत दोषी आहेत न्यायप्रक्रियेत समजणार आहे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी राहुल विस्पुते.